वागा सोम वागा प्रेम नगरावारी.
वागा सोम वागा प्रेम नगरावारी.
ओम वागा सोम वागा प्रेम नगरावारी.
ओम वागा सोम वागा प्रेम नगरावारी.
सावध होनी भजनी लागा.
होनी भजनी लागा.
सावध होनी भजनी लागा.
सावध होनी भजनी लागा.
देव करा कैवारी. वारी मल्हारीची वारी व माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी व माझ्या मल्हारीची वारी.
हो मल्हारीची वारी, हो माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, हो माझ्या मल्हारीची वारी.
वारी मल्हारीची वारी व माझ्या मल्हारीची वारी. मल्हारीची वारी हो माझ्या
मल्हारीची वारी.
हो मल्हारीची वारी हो माझ्या मल्हारीची मल्हारीची वारी
वारी. हो माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी हो
माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी हो माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी हो माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी हो माझ्या मल्हारीची वारी.
सामान्य नाही महाराज दैवत. जगदंबा माते सामान्य नाही. जगदंबा माता कधी अंगात घुसली बेकार काम आहे. लय बायाच्या अंगात येते, येते काय? आपल्या इथे येत नाही ना कोणाच्या बाईच्या? नाही ना? येते का कोणाच्या अंगात? एकही नाही, दोनही नाही. सांगा, कोण्या बाईच्या अंगात येते काय? नाही ना? नाही तर नवरात्रात जास्त येत असते. एवढी शक्ती जगदंबा माता तुमच्या गावात आलेली आहे महाराज. 9 दिवस नवरात्र आहे, नाही का? काय शक्ती आहे जगदंबा मातेची.
जय शारदे वागेश्वरी, विधी कन्यते विद्याधरी वागेश्वरी, जय शारदे वागेश्वरी, विधी कन्यते विद्याधरी वागेश्वरी, जय शारदे वागेश्वरी.
नाही का? अनेक रूपात देवीचे अनेक रूप.